हॅलो. बोला अमोल भाऊ, बोला. काय चाललं? तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. पाऊस आहे का तुमच्या तिकडे? आमच्या इकडे पाऊस कसा आहे बघा. आवाज येतोय का? Like done, thank you. तुमच्या चॅनलला सबस्क्राईब घेतलं मी, कमेंट पण केली. आमच्या इकडे खूप पाऊस चालू आहे. आमच्याकडे पण आहे ना. कसा पत्रावरती आवाज येतोय, ऐकू येतोय का तुम्हाला? हम्म, चहा पाणी झालं का? हो, झालं ना. हो का? हो. झालं चहा पाणी, तुमचं झालं का? दोन नंबर लाईक डन, thank you. कुणी तर आलं नाही पण लाईक केलंय. चहा पित नाही असं का? लाईक करा, कमेंट करा सर्वजण. कोणी आलेलं नाही, जेव्हा येतील तेव्हा सांगा. आज अजून कोणी आलं नाही, फक्त दोन मिनिटं झाले लाईव्हला येऊन मला मला येतील. तुमचं चॅनल ओपन किती दिवस झालं करून, म्हणजे किती महिने झालं? हम्म. या सर्व खाली पटापट कमेंट करा सर्वजण. येतील ना.
बाकी काय चाललं? हम्म, मग काय चाललंय? काही नाही बघा, निवांत आहे. आता पाऊस पडायला ना, त्याच्यासाठी डोकं दुखतंय. सरी मका अशी वावरानं टाकून दिली आहे मोडून. सगळी मका खराब होऊन चालली ना, लुस्कान व्हाली. मजा येत आहे. हा, आता मजेतच म्हणावं लागतं, दुसरं काय. जे आहे ते बरं आहे. पाऊस सुधरू देत नाही ना, पावसामुळं मूड खराब होतो. हो ना मग, ते तर हाय. जेवण झालं का तुमचं? अमोल भाऊ, जेवण झालं का? आता जेवण करायचं आहे. असं असं. तेच दिसतंय ना. काही खरं नाही. जाऊ द्या आता, काय होईल ते बघता येईल. हम्म. मला काही समजत नाही बरं चित्राचे कमेंट. चित्रावरून मी काही समजू शकत नाही. काय बोलताय ते.
हा. हम्म. असं. चित्राची भाषा मला अजून काही समजत नाही. <laughs> ताई, पाऊस चालू आहे का? भरपूर दादा, भरपूर पाऊस चालू आहे. तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुमचं काय चाललं? तुमच्या इकडे पाऊस आहे की नाही? खूप आहे का? आमच्या इकडे पण खूप आहे. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मला इंग्लिश कमेंट पाठवू नका, मला वाचता येत नाही. मराठीमध्ये बोला किंवा हिंदीमध्ये बोला. तीन number like done, thank you. खूप आहे का पाऊस चालू? काय करणार आता, आपल्या हातात का आहे पावसाचं? आमची लुस्कान होऊन चालली हो शेतामध्ये दादा, काय करावं पावसामुळं.
तुमच्या चॅनलला सबस्क्राईब घेतलं बघा भाऊ. अमोल भाऊ, तुमचं चॅनल सबस्क्राईब करून दिलं. हम्म, खूप नुकसान झाला. मग काय करायचं आता, शेतकऱ्याची काय मातीच आहे. खूप नुकसान करतोय ना पाऊस. मोठं मोठं येतोय. आज तर आमच्या इकडे दिवसभर झाला चालूच आहे. तुम्ही काय करता काम भाऊ? जीवन एक संघर्ष आहे. तुम्ही काय काम करता? शेतकरीच आहोत का? हम्म. ते हो का? काय आहे शेतीमध्ये? तुमच्या शेतीमध्ये काय आहे? हॅलो. हिंदी में बोलो, नहीं तो मराठी में बोलो, हम इंग्लिश पढ़ नहीं पाते. सोयाबीन, तूर, मक्का. आमच्या इथं तूर आहे, मक्का आहे, कापूस आहे, मिरची, भेंडी. पण मक्काचा गेला सगळा सत्यानाश होऊन. पाण्यामध्ये डुबकी मारत असेल आज मक्का. मक्काचे मोडून खाली टाकले जमिनीवर, वरून पाऊस पडतोय. मग काय करायचं आता? कपाशी तेवढी थोडी येचून आणलाय कापूस, एखाद एक दीड क्विंटल होईल. हम्म, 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 हम्म. हिंदी में बोलो भैया. नीचे की कमेंट हिंदी में बोलो, मराठी नहीं आती होगी तो हिंदी में बोलो, हम इंग्लिश नहीं पढ़ पाते.
खरंच का गाव कोणतं? खरंच का गाव कोणतं? तुम्हाला तर मराठी येते, मग का बरं इंग्रजी बोलताय का? तुमच्या घरावरून हेलिकॉप्टर गेलं तर इंग्रजी इंग्लिश इंग्रजाचं इंग्रजाचं खरंच येत नाही मला. थांबा एक मिनिट, फॅन लावून घेते, गरम व्हायला. हम्म, हम्म. हो, खरंच येत नाही. गाव माझं जळगाव आहे. अं, हं, हं. बरं. हं. तुमचं कोणतं? अमोल अनमोल भाऊ, अं, काय विचारायचं होतं? तुमची लाईव्ह किती वाजता असते? लाईव्ह कितीला घेता तुम्ही? किती वाजता घेता? तुम्ही सांगा मला तुमच्या लाईव्हचा टाईम, मी नक्की तुमच्या लाईव्हला येईल. जेवण झालं का ताई? नाही, बाकी आहे. जेवण बाकी आहे. नऊच्या नंतर होतं जेवण, दहा वाजता. मी हिंगोलीचा आहे. असं का? असं असं. मी नांदेडचे आहे. हिंगोलीवरूनच आम्ही जातो ना. सकाळी आठ वाजता? अरे बापरे, तेव्हा तर येणं होणार नाही, पण कोशिश करेल कधी यायची. तेव्हा तर आमच्या कामाला जायचा वेळ असतो, शेतामध्ये जाता आम्ही त्या वेळेला. पण येईल नक्की कधी तरी एखाद्या दिवशी तरी टाइम काढून, पाच मिनटं तरी. हम्म. आज साडी खूप छान घातली. छान आहे का? Thank you. Like करा सर्वजण पटापट. <laughs> तुमचं नाव काय आहे ताई? माझं Manisha Lonari. तुमचं? नमस्कार ताई, कुठं? जळगाव जिल्हा आहे माझा. जळगावावरून आहे. तुम्ही कुठून आहात? लोहेकर ताई, कशा आहात? मस्त मजेत. तुम्ही कशा आहात? सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या.
जुनी महादेव गल्ली माहिती आहे का? कुठली? लोह्याची का? बुलढाणा जिल्हा. असं असं बुलढाणा जिल्हा. जुनी महादेव गल्ली माहिती असेल, पण तिचं नाव दुसरं काय ठेवलं असेल आता. महादेव गल्लीच नाही माहिती, दुसरी कॉलनी असं ते. मी शिक्षक कॉलनीमधली आहे. बुलढाणा. आमचं काय खरं नाही यंदा, सोयाबीन गेलं. आमची पण मका गेली. आम्ही पण आहोत तुमच्या परत. पाणी पडत आहे का? भरपूर पाणी पडत आहे. लोह्याची लोह्यामध्ये शिक्षक कॉलनीमधले आहे मी. गाव लोहा तर खूप मोठा आहे, पण महादेव गल्ली मला माहिती नाही. तिचं नाव दुसरं काय असेल असं वाटतंय मला. भरपूर पाणी पडते हो, काय करावं? हम्म. बाकी काय चाललं? लाईक करायचं लागेल. तुमच्या मनावर नका करा, तसं काही नाही. तुमची जशी इच्छा असेल तसं. लाईक करावंच लागेल का? तुमची जशी इच्छा असेल तसं, तसं काही नाही. करावंच लागेल असं काही नाही. Good nice, thank you. Hello, नमस्कार, बोला. मराठीमध्ये बोला, मराठीमध्ये कमेंट पाठवा. हॅलो, मराठीमध्ये बोला किंवा हिंदीमध्ये बोला. हम्म, मी लाईक केलं, thank you. आज दिवसभरात किती वेळा पाणी पडलं? मग भरपूर प्रमाणात चिडचिड झाले असेल. भरपूर दोन तीन वेळेस पडलं ना, आता पण चालू आहे.
म्हणून तर मूड खराब आहे माझा. इंग्लिश येत नाही का हो? येत नाही ना हो, मग तुम्हाला किती वेळा सांगू हो? येत नाही, मी शाळेत गेले नाही. किती वेळा सांगू तुम्हाला? येत नाही म्हणून तर शेतामध्ये जाते. इंग्लिश येत असेल, शाळा शिकली असली तर शेतामध्ये गेले असते का खुरप घेऊन? हम्म. जाऊ द्या, मला येणार तर येईना, पण माझ्या मुलांना मी भरपूर शाळा शिकवेल बरं का. माझे स्वप्न त्यांच्याकडून पूर्ण करून घेईल. इकडे पण भरपूर पण पाणी आहे. काय करणार आता, आपल्या हातात का आहे? लाईक करायचं लागेल का? <laughs> तुमची जशी इच्छा असेल तसं करा, करा नका करा, मी काही नाही बोलत तुम्हाला. आमच्या इकडे पण भरपूर पाणी आहे बघा. आता तर मोठा आला, जेवण करून आला असं वाटतंय, ताव काढून आला पाऊस. <laughs> जेवण करून आला आता. बघा कसा आवाज येतोय. तसं काही नाही, तुमची जशी इच्छा असेल तसं करा. तुम्हाला करायचं असेल करा, नका करायचं असेल करा. तुमच्या मनावर. चार number like done, thank you. पण कोणी का असू कोणी केलेला असू द्या. <laughs> लाईक करू का ताई? तुमच्या मनावर. तुमच्या मनावर तुमची काय इच्छा आहे? करायचं आहे की नाही? करा मग, हो तर करा मग. <laughs> Thank you, thank you. पाऊस कधी उघडेल? माहिती नाही कधी उघडणार, काहीच माहिती.
काय करावं दादा आता, शेतकऱ्याची माती आहे, दुसरं काही नाही. हे देव जे शेतकऱ्याला जगू देत नाही असं वाटतंय. हम्म. आम्ही हो का एवढी आणली येचून बघा, एवढीच आणली येचून. एवढी आणली आणि आता भिजाली बाकीची वावरामध्ये भिजून चालली. पण भेटत नाहीत ना येचायला, मी एकटे किती येचणार. हा ना, शेतकऱ्याची माती आहे, तुमची कशाला राहील? तुम्हाला तर कंपनीमध्ये बरोबर पगार भेटतो ना महिन्याचा. आमची माती आहे शेतकऱ्याची. काय बरोबर आहे ना? तुमचं मस्त आहे मजेत. मग काय बाबा, सगळ्यांना कंपन्या पकडल्या तर आम्ही शेतकरी को शेतामध्ये कोण करणार? सर्वजणच कंपनीमध्ये गेले तर शेतामध्ये कोणी तर केलं पाहिजे ना. मग कंपनीतल्या पण लोकांना शेतामधलंच खायला लागतं ना. मग आम्ही कं शेतामध्ये करतो आणि तुमच्यापर्यंत धान्य पाऊस पाऊस करतोय ना. मग तुम्ही तरी देवाला सांगा पाऊस उघडू दे. देवाला एक फोन करून द्या, पाऊस उघडू दे म्हणाव. आम्हाला काय काम बघा बरं कंपनीत आहे का? आम्ही पण कदरून गेलो आता पावसाला. हाय. नमस्कार, तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हो येता का? हो, पण मी शिकलेली नाही बरं, मला इंग्लिश येत नाही. झाडू पोछा करायला आहे का काम काय? झाडू पोछा. हा, मला पाठवा, पाऊस इकडे खूप कमी आहे. असं का? घेऊन जा ना. गाडी बांधून या आणि घेऊन जा गाडीमध्ये टाकून. काय फोन केला का पावसाला? काय केलं?
बरोबर. मग काही जेवण झालं का? नाही, जेवण बाकी आहे. नाही हो दादा, कंपनीमध्ये नाही येणार आम्ही. आमची शेती हाय, कोण सांभाळेल? आम्ही जर दहा रुपयाची नोकरी करत बसलो तर आमची लाखो रुपयाची जमीन कोण सांभाळेल? <laughs> अशीच मजाक करत होते तुमच्यासोबत. हॅलो, बोला बोला. हो, सहा नंबर लाईक केला आहे, thank you. सहा नंबर लाईक thank you. सात नंबर लाईक thank you. आठ नंबर लाईक thank you. जेवण झालं नाही भाऊ, जेवण बाकी आहे.